पडणारच नाही. भुजबळ सारखे असे शंभर जरी भुज भुजबळ आले तरी काय ढेकळं फरक पडणार नाही. तर व्यवसाय म्हणून त्याला नाभिक म्हणतात न त्याच्या कपाळावर लिहिलेलं आहे का हे जातीचा आणि तो त्या जातीचा आहे. करा म्हणा भुजबळ साहेबाला, तुम्ही प्रत्येक नाभिक बांधवाला पंचवीस तीस हजार रुपये महिना ठरवून द्या, ते कोणाच्या दाढ्या नाही करायचे, बसते ना घरी मग.
किती प्रयत्न जरी केले हे जाळ फेकायचा तर आम्ही खाली ग्राउंड लेवलला एकामेकाच्या ताटात खातो, तर एकामेकाच्या दुखा सुखामध्ये म्हणजे आम्ही इतर म्हणजे मानितच नाहीत कधी. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज आपण गेवराई तालुक्यातील मादळमोही या गावामध्ये आहोत. काल ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी मराठ्यांच्या दाढ्या नावी बांधवांनी करू नये असं वक्तव्य केल्याच्या नंतर नेमका याचे पडसाद काय उमटलेले आहेत आणि एकंदरीत अ, नाभिक बांधव जे आहेत त्या त्यांच्यावरती कशा पद्धतीने परिणाम झालाय, अ, ह्या गोष्टीचा कितपर्यंत खेडेगावामध्ये परिणाम झाला हे आपण पाहणार आहोत. आता आपण अ, एका अ, पार्लरच्या समोर आहोत. या ठिकाणी बघू शकताय का, अ, काशीद बंधू यांचं हे दुकान आहे आणि याच्यामध्ये सध्या दाढी कटिंगचं काम देखील सुरू आहे. नेमका त्यांच्या भावना काय आहेत आपण हे जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकताय इथं अ, दाढी आणि कटिंगचं काम सुरू आहे. अ, काय नाव तुमचं?
मी तुकाराम माकले.
बरं, अ, आता तुकाराम माकले म्हणजे तुम्ही मराठा समाजाचे आहात.
हो, मग.
अ, काल भुजबळ साहेबांनी असं वक्तव्य केलं होतं की नावी बांधवांनी मराठ्यांच्या दाढी कटणी करू नका, मराठ्यांनी स्वतःचे स्वतःच भादरा.
हा.
तर काय वाटतं यावर?
अ, हे भुजबळ साहेब बोलले ते रॉंग बोललेत की बाबा म्हणजे यांचे ना आमचे घर म्हणजे संबंध असे की बाबा एकदम घरच्या संबंध, कधी ह्यांची जात विचार नाही, कधी आम्ही म्हणजे दिवस- दिवसातून कमीत कमी चोवीस घंटे संघ असतो, असं काय आम्ही कधी जात ह्याला विचारली नाही की बाबा तू म्हणजे तू वारीक आहे, तू असं गोष्टी ह्या अशा कधी काय आम्ही विचारलं नाही एकामेकाला.
तर बंधुभाव आहे तो
हा बंधुभाव त्याप्रमाणे आम्ही वागतो.
अ, काशीद सर, काय सांगाल की अ, काल भुजबळ साहेबांनी जे वक्तव्य केलंय की तुम्हाला त्यांनी एक विनंती केली की मराठ्यांच्या दाढ्या करू नका, भागणार नाही करू?
नाही नाही, असं नाही ना, भागणार नाही ना आमचं. त्याचं काय, त्याला काय ऑब्जेक्टिव्ह प्रॉपर्टी असल्यामुळे तो काय पण बोलू शकतो, काय पण करू शकतो. आमचा जो मराठा समाज जो बांधव आहे तो आमच्या मोठ्या भावासारखा आणि आम्ही समभावाने जगतो. आजपर्यंत कुठलाही इतकं मराठा आरक्षण झालं त्याच्यामध्ये कुणाचे मन दुखलेले नाहीत, ओबीसीने नाही दुखलेले आणि मराठा बांधवांनी पण नाही दुखलेले. आम्ही एक समभावाने जगतो.
म्हणजे काल भुजबळनी जे आव्हान केलंय अ, ते सरासर म्हणजे तुम्ही ते पाळणार नाही?
नाही नाही, आम्ही नाही पाळणार.
म्हणजे मराठा
त्याचं पाळून आम्ही त्याचं काय करणार? त्याच्याकडे आमची प्रॉपर्टी असल्यामुळे आम्ही काय काय खायचं?
बरं, मला सांगा, जर तसं केलं अ, सगळ्या नाभिक बांधवांनी जर ठरवलं आणि मराठ्यांच्या दाढ्या नाही करायचं ठरवलं, नेमका अ, म्हणजे अ, काय परिस्थिती तयार होऊ शकते?
नाही, परिस्थिती मग आम्ही खाणार काय?
अ, यामध्ये मराठ्याचं नुकसान होईल की नाभिक बांधवाचं
नाही नाही, आमचं ओबीसी समाजाचं नुकसान होईल ना नाभिक बांधवाचं.
नुकसान होईल तर आता तुम्ही अ, आता दाढी करायला सुरू आहे की नेमकं काय आहे तुमचं?
हा मग.
अ, आतापर्यंत तुम्ही दाढ्या करीत आलेला आहात आणि आजही करताय, यापुढे नेमकं कसं असणार आहे?
बर. हा. नाही, यापुढे असंच राहणार आमचं.
मराठा बांधवांनी तुम्ही
हो, मराठा बांधव आम्ही एकत्रच.
तर अ, कधीपासून करताय दुकानामध्ये काम?
दुकान मला अठरा वर्ष झालं.
अठरा वर्ष पूर्ण झाली.
हो.
तर अठरा वर्षाचा काय अनुभव आहे मराठा अ, समाजाचा आणि तुमचं कसं नातं आहे?
एकदम चांगलं नातं आहे आमचं.
तर भुजबळ साहेबांनी जे आव्हान केलं होतं की नाभिक बांधवांना आव्हान केलं होतं की तुम्ही यानंतर मराठ्यांच्या दाढ्या करू नका, परंतु आपण बघू शकता हे एक मराठा बांधव आहेत आणि इथं नाभिक बांधव आहेत. अतिशय बंधुभावाचं नातं आहे आणि त्यांनी असं ठरवलेलं की कुणी कितीही म्हणलं राजकारणापोटी तरी देखील आमचा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय आम्ही सुरू ठेवणार आहेत आणि आमचा बंधुभाव जो आहे तो कायम ठेवणार आहेत. आणि जर असं ठरलं की नाभिक बांधवांनी मराठा समाजाच्या दाढ्या बंद केल्या किंवा कटिंग करायचे बंद केली तर त्यांचाच धंदा बुडेल आणि त्यांच्यावरती त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर सध्या जे राजकारण चाललेलं आहे हे आपण बारकाव्याने लक्षात घेतलं पाहिजे. तमाम महाराष्ट्रातील मराठा बांधव आणि नाभिक बांधव हे गेल्या अनेक पिढ्यापासून गुन्ह्यागोविंदाने नांदतायत आणि त्यांचं कामही आपण बघू शकता की त्यांचं हे हातावरलं पोट आहे. जसं आपण म्हणतो की बारा बलुतेदार, त्यामध्ये जे नाभिक बांधव येतात जे कटिंग करून, कटिंगचा व्यवसाय करून, दाढीचा व्यवसाय करून स्वतःची उपजीविका भागवतात. आणि जर भुजबळ साहेबांनी जे काल वक्तव्य केलेलं आहे की नाभिक बांधवांनी दाढ्या कटिंग करू नये, जर अशी परिस्थिती तयार झाली तर नेमकं नाभिक बांधवांनी करायचं काय? मग याची सोय भुजबळ साहेबांनी केलेली आहे का? हे देखील खूप महत्वाचं आहे. त्या ठिकाणी अजून काही बांधव आहेत. दादा, काय नाव आपलं?
अशोक भागवत ढेमरे.
बरं, काय सांगाल कालचं जे भुजबळ साहेबांचं जे वक्तव्य आहे, त्या वक्तव्याबद्दल काय सांगाल?
भुजबळ साहेब हे कोट्यधीश पैसे कमवून बसलेले माणूस आहे. त्याच्यामुळं आपल्या समाजामध्ये वितुष्ट आणायचा प्रयत्न करायला लागला हे काहीतरी सभा फिबा घेऊन. हे राजकारणाचं काम आहे त्याचं, समाजाविषयी काहीच नाही त्याचं भावना. काय की
त्यांच्या वक्तव्यामुळं नाभिक बांधव आणि मराठा यांच्यात तेढ निर्माण होऊ शकते का?
अजिबात नाही, कधीच नाही होणार, अजिबात नाही.
नाही होणार. तर आज तुम्ही या ठिकाणी बसलेले आहेत, तर काय वाटतं तुम्हाला यापुढे नेमकं?
नाही, ह्याच्या पुढे बी यांनी जरी किती प्रयत्न जरी केले हे जाळ फेकायचा, तर आम्ही खाली ग्राउंड लेवलला एकामेकाच्या ताटात खातो, तर एकामेकाच्या दुखा सुखामध्ये म्हणजे आम्ही इतर म्हणजे मानितच नाहीत कधी. हा.
तर बघू शकतात ह्या आहेत सर्वसाधारण लोकांच्या भावना. अजून आपल्यासोबत काही लोक आहेत, त्यांच्या देखील आपण भावना जाणून घेणार आहोत. कशासाठी बसता इथं?
मी मी दाढी करायला वालतो इथं.
दाढी करायची.
हा.
तर आता तुम्ही बघितलंच की मला सांगा, काल भुजबळ साहेबांनी जे वक्तव्य केलेलं आहे नाव्यांनी मराठ्याच्या लोकांच्या दाढ्या करू नयेत. आता तुम्ही एक मराठा आहेत आणि इथं दुकानामध्ये बसलेले आहेत, नेमका काय भावना आहे? आणि आता हे काशी तुमचे मित्रच आहेत, तर कशा भावना आहेत नेमकं तुमच्या?
हा. आता भुजबळ साहेब जर राजकारणी जर माणूस नसता तर मग आपण स- अं, समजला असता बा की तो एक अं, <clears throat> खरंच जातीसाठी लढणारा माणूस आहे. पण तो एक राजकारणी माणूस आहे आणि तो पक्ष बदलणारा माणूस आहे. त्यांनी याच्या अगोदर शिवसेनेसोबत होता, नंतर क- काँग्रेस सोबत गेला, आता राष्ट्रवादी सोबत, आता कुठं म्हणतात भाजप सोबत. म्हणजे स्वतःच्या अं, राजकीय फायद्यासाठी एक आता निवडणूक पण जवळ आली, त्याच्यामुळं स्वतःचे अं, एक काय म्हणतात त्याला, स्वतःची व्हॅल्यू वाढवण्यासाठी त्यांनी केलेलं ते एक विधान आहे.
आता भुजबळ साहेब म्हणायचं आणि खालील समाज बांधवांनी ऐकायचं असं तर कर प्र- प्रकार नाहीये. आता पहिलं ब- आपण अं, भारतामध्ये बघितलं किंवा अं, महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर <clears throat> हे राजकारणी लोकांनीच एक हिंदू मुस्लिम म्हणून एक भांडण लावलं होतं. आता आता ते बंद केलं आणि आता मराठा आणि ओबीसी भांडण सुरू केलं, हे राजकारण जवळ आलं म्हणून.
तसंच आता जाते.
आणि ते काय म्हणले काल की ते आता सा- नाभिक समाजाने मराठ्यांच्या अं, दाढ्या करू नये का? आता काय आमच्या का कपाळावर लिहिलंय का मी मराठा आहे म्हणून, का हे ओबीसी म्हणून? त्यांना कसं समजणार हे मराठा आणि हे ओबीसी नको? आता त्यांचा रोजचा धंदा आहे. तुम्ही आता त्यांनी धंदा नाही करायचा तर मग समजा काय करायचं? मग ते एक काम करा म्हणा भुजबळ साहेबाला, तुम्ही प्रत्येक नाभिक बांधवाला पंचवीस तीस हजार रुपये महिना ठरवून द्या, ते कोणाच्या दाढ्या नाही करायचे, बसते ना घरी. मग तेवढं विनंती आहे भुजबळ साहेबाला, त्या नाभिक समाजाच्या बांधवांना प्रत्येकाला वीस पंचवीस रुपये महिना द्या म्हणा, मग ते नाही करायचे दाढ्या.
जर भुजबळांचं आव्हान ऐकून अं, नाभिक बांधवांनी ठरवलं मराठ्यांच्या दाढ्या करायच्याच नाही तर काय परिणाम होऊ शकते त्याचे?
परिणाम कुठं काय होत असते? आम्ही देऊन त्याला दाढी करायला होत होतो. आता सकाळी झोपेतून उठलं की त्याचं दुकान आणि माझं दुकान शेजारीच आहे. आम्ही एकमेकाला चहा देऊन चहा पाणी पित होत ना, त्याशिवाय आमचा दिवसच उजडत नाही. हा.
म्हणजे दोघं एकमेकांसोबत असतात कंटिन्यू.
अरे ते झालं ते एकटा आहे म्हणून समजा, एक समजा त्याचा व्यवसाय आहे म्हणून त्याला नाभिक म्हणतात न त्याच्या कपाळावर लिहिलेलं आहे का हे जातीचा आणि तो त्या जातीचा आहे?
नाही,
एखादा माणूस समजा एखाद्या अनाथ मुलाला तुम्ही उचललं आणि त्याला अनाथ आश्रमामध्ये नेऊन टाकलं तर तुम्ही त्याची जात कोणती धरणार?
बरोबर.
मग तुम्ही त्याला फक्त हा ह्या व्यवसाय करतो म्हणून त्याला तुम्ही ती जात निवडली. मग आम्ही बी आमचा व्यवसाय पूर्वजांचा शेतीचा होता म्हणून आम्हाला कोणबी म्हणतात, म्हणून आम्हाला मराठा म्हणतात आणि यांना जाती म्हणतात. एखादा फुल विकणाऱ्याला त्याला माळी म्हणतात. पण आता हे जातीचे जे ब- जाती जातीमध्ये भांडणं लाव, हे नुसतं राजकारण चालू आहे, बाकी काही नाही.
हे सगळं कुठेतरी राजकारण चालू आहे का? तर भुजबळांच्या वक्तव्यामुळे समाजामध्ये काही फरक पडू शकत नाही असं म्हणायचं.
आता हे पडणारच नाही. भुजबळ सारखे असे शंभर जरी भुज भुजबळ आले तरी काय ढेकळं फरक पडणार नाही.
मराठ्यांचा आणि नाभिक बांधवाचा एकोपा कायम राहील.
अहो नाभिक बांधव बांधवच नाही. अहो, मी काय सांगा तुम्हाला, आता हे एवढं मोठं गाव आहे, ह्याच्यामध्ये नुसतं नाभिक बांधवासोबतच संबंध येतो असं नाही. दिवसभरामध्ये लाखो लोकांसोबत अं, दिवसभर अं, संबंध येतो. ते काय सगळे वेगवेगळ्या समाजाचे असतात. वेगवेगळ्या, एखाद्याची कपड्याचं दुकान आहे, एखाद्याची चपलाचं दुकान आहे, एखाद्याची जनरल स्टोअर आहे, किराणा आहे, काय नाही बाय नाही. त्याच्याकडे जाती म्हणून थोडंच आम्ही हे जे हे जातीचं आहे ना त्याच्याकडे जायचंच नाही असं थोडंच आहे. आता ह्यांच्यासोबत तरी आमचा आठ दिवसाला पंधरा दिवसाला एकदा संबंध येतो समजा जर दाढी करायला गेलं तर. पण हे त्याच्या पलीकडे आमचा दोस्ता नाही ना, पहिली जन्मल्यापासून सोबत राहत होतं तरी एकमेकाला नाही बोलायचं बोलायचं काय भुजबळचं ऐकू हे मला म्हणायचं.
तर बघू शकता या आहेत समाजाच्या भावना. भुजबळ साहेबासारखे शंभर भुजबळ जरी तयार झाले आणि आव्हान केले तरी देखील नाभिक बांधवच नाही, एकूण ओबीसी मध्ये जेवढ्या बी कास्ट येतील त्या सगळ्यांसोबत मराठ्यांचा एकोपा राहील असंच चित्र या ठिकाणी दिसत आहे.
आता अजून एक तुम्हाला बोलायचं होतं. आता माझे आणि एखाद्या जोडीदार एखाद्या दुसऱ्या व्यक्तीचे भा- भांडणं जर झाले बा इथं, बरोबर आहे का? तर आमचे जर भांडणं झाले तर आमच्या भांडणामध्ये कोण येणार आहे? भुजबळ येणार आहे का?
कोण येतं नेमकं?
का भि- कोण येणार आहे? हे जे जे शेजारचे दुकानदार आहे, हे नाभिक समाजाचा, हेच येणार ना मला धावून मा- अं, मध्यस्थी यायला. किंवा हे हे बाजू चप्पलची दुकान आहे ह्याची. हा हा आपला अं, चर्मकार समाजाचा मुलगा बंधू माझा एकदम ल- लहानपणापासून सोबत, हेच माझ्यासोबत येणार ना एखाद्याला हाणायला.
हम्म. हेच एकमेक हम्म, हम्म.
आमचे जर भांडणं जर झाले तर का थोडं ते भुजबळ येणार आहे किंवा भुजबळचा अं, कोणी नेता कार्यकर्ता येणार आहे आम्हाला आमचे भांडणं सोडायला किंवा माझ्याकडून भांडणामध्ये उठायला?
एखादा नेता कोणी
नाही ना. माझे जे जवळचे मित्र कंपनी माझ्यावाली तीच येणार आहे ना, जे ऑन the spot असेल त्या टायमाला.
तर या आहेत अ, सर्वसाधारण लोकांच्या भावना. आणि सध्या जे भुजबळ साहेबांनी जे वक्तव्य केलं होतं की सकल नाभिक बांधवांनी मराठाच्या अ, दाड्या करू नयेत, परंतु असं जर वातावरण तयार झालं तर नाभिक बांधवाचंच नुकसान होऊ शकतं, असं देखील या ठिकाणी बोललं गेलंय. आणि यापेक्षाही पलीकडं या सर्व जातीतील, ओबीसी जातीतील सर्व जाती आणि मराठा बांधव यांचा जो गा गावखेड्यामध्ये जो एकोपा आहे तो एकोपा कायम राहणार आहे. कुठल्याही राजकीय नेत्यांनी एखादं वक्तव्य केलं म्हणून यामध्ये कुठलाही वितुष्ट येऊ शकत नाही, असंच या ठिकाणी चित्र आहे.